तर हाके साहेब एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दारू पिऊन ते असं समाजाला नेतृत्व करतायत आणि ते आमच्या महाराजांबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. आमच्या जरांगे पाटलांवरती
घटनास्थळी होता, काय काय झालं नेमकं?
आत्ताची घटना अशी आहे की हा आमचा मराठा बांधव त्या ठिकाणी होता. त्यांनी पाहिलं तो हाके दारू पित होते. ह्यांनी आमच्या मराठा बांधवांना आम्हाला फोन करून तिथं बोलून घेतलं. त्यावेळेस तिथून ते निघून गेले होते. ते आम्हाला खाली रस्त्यामध्ये सापडले. सापडले म्हणजे आम्ही त्यांना थांबवलं की हाके साहेब थांबा जरा 2 मिनिटं चर्चा करतात. त्यांनी गाडीहून उतरल्या उतरल्या आम्हाला शिवीगाळी केली.
आम्ही फक्त जाब विचारायला गेलो होतो.
आम्ही त्यांना फक्त दोन प्रश्न विचारणार होतो की तुम्ही छत्रपती संभाजी राजांबद्दल तिकडे विशालगडावरती म्हणजे त्यांनी अर्वाच्य भाषेत बोलले, ते आम्ही बोलू पण शकत नाही. तुम्ही असं काय विचारलं आणि तुम्ही जरांगे पाटलांवरती आरोप करता, चपटी वगैरे असले घाणेरडे आरोप करता आणि तुम्ही आता स्वतः इथं काय करताय, एवढंच आम्ही त्यांना विचारत होतो. तर त्यांचे इतर ओबीसी बांधव आले आणि त्या बांधवांनी आमच्या इथलं आम्ही जे 4-5 जण होतो त्यांना अशी धमकी दिली की तुम्हाला आम्ही 2 महिन्याच्या आत खल्लास करू.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.